दिवंगत आणि शिवसेनेचे माजी सरपंच अशोक कौतिक झोपे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्ताने कसारा येथे त्यांच्या कुटुंबियांनी वृक्षारोपण करून त्यांना वाहिली श्रद्धांजली. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे ते नि निकटवर्ती होते. ते आसनगावचे बिनविरोध म्हणून सरपंचपदी निवडून आले होते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी सर यांच्याकडून ठाणे जिल्ह्यातील पहिली पाणी योजना आसनगावमध्ये त्यांनी मंजूर करून घेतली होती. माध्यमिक आसनगाव विद्यालयाचे ते सचिव होते. तसंच डी वा पा पाटील समाज संघटनेचे ते अध्यक्षही होते. त्यांनी आदिवासी आश्रम व वृद्धाश्रम मध्ये मोलाचे योगदान दिले आहेत दिले आहेत. त्यांचे राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये फार मोठे योगदान आहे आणि म्हणूनच त्यांच्या कुटुंबियांनी आठ ऑगस्ट हा त्यांचा प्रथम स्मृतिदिन होता. तो स्मृतिदिन त्यांनी कसारा येथे वाशाळा फाट्याच्या बाजूला वृक्षारोपण करून त्यांना आदरांजली वाहिली आहे. त्या आदरांजली वृक्षारोपणासाठी त्यांचे नात नातेवाईक, मित्रपरिवार बहुसंख्येने उपस्थित होता. तसेच त्यांना फॉरेस्ट विभागाने, कसारा येथील फॉरेस्ट विभागाने मोलाचे सहकार्य केले असल्याचेही त्यांनी त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये सांगितले आहे. त्यांच्या पत्नी अनिता अशोक झोपे यांनी त्यांची ही वृक्षारोपणाची संकल्पना अतिशय चांगली होती अशी प्रतिक्रिया लोकांनी दिली. तसंच त्यांची मुलगी आसावरी महेश चौधरी यांनी त्यांच्या वडिलांच्या कार्याविषयी आणि त्यांच्या लाभलेला सवाविष सहवासाविषयी त्यांनी आपली प्रतिक्रिया आपल्या याला दिलेली आहे.
आपल्या चॅनेलला दिलेली आहे.
परत बोलू.
हा घे पहिल्यापासून.
वृक्षारोपणाचा कार्यक्रमची संकल्पना त्यांच्या पत्नी अनिता अशोक झोपे यांनी असल्यामुळे त्यांचे सगळ्यांनी कौतुक केले. तसंच आपल्या वडिलांच्या विषयी आसावरी महेश चौधरी यांनी त्यांच्याविषयी कार्याविषयी माहिती सांगितली अशी सांगितल्याची प्रतिक्रिया आपल्या न्यूज चॅनलला दिलेली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा. आपला न्यूज रिपोर्टर रमाकांत पालवे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अशा घडामोडी आपल्याला पाहायच्या असेल तर.
ताई, आजचा कार्यक्रम कशा निमित्ताने वृक्षारोपणाचा तुम्ही घेतला?
आज माझ्या वडिलांचा म्हणजेच कैलासवासी अशोक झोपे यांचा प्रथम स्मृतिदिन आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस साली ते गेले. तर त्यांच्या स्मृती दिनानिमित्त आम्हाला एक असा कार्यक्रम घे करायचा होता की जो त्यांची स्मृती जागवणारा ठरेल. म्हणून आ, माझ्या आईला म्हणजे अनिता झोपे यांना असं मनापासून वाटत होतं की आपण जर वृक्षारोपण केलं, निसर्गाच्या सान्निध्यात केलो तर त्यांची स्मृती जागवण्यासाठी दुसरा असा वेगळा असा कार्यक्रम घेण्यासाठी खूपच छान असा प्रसंग आम्ही साजरा करू शकतो. म्हणून आम्ही आजच्या ह्या निमित्ताने बाबांच्या स्मृती जागवण्यासाठी आम सगळं आमचे मित्रपरिवार, आमचे नातलग, आमचे सगळे आमच्यासोबत आलेत आणि आमच्या सोबतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतात.
धन्यवाद मॅडम.
हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्हाला मोखावणे येथील वनविभाग अधिकारी चेतना शिंदे मॅडम यांच्या कार्यदक्षतेमुळे हा पार पाडता आला.
मोखावणे.
त्यांच्या सगळ्या सहकर्मचाऱ्यांनी आम्हाला भरपूर मदत केली आणि खूप सुंदर आम्ही सगळ्यांनी निसर्गाच्या सान्निध्यात येऊन हा कार्यक्रम साजरा केला. मी त्यांचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली.
धन्यवाद.
शूटिंग आहे का?
बाळू मदत कर त्यांना जरा.
ठीक आहे, राहून दे, बाकीचं आम्ही करतो.
तेवढं बस.
या आता सगळ्यांनी एक एक लावायला घ्या.
अरे मला ही हे पण पकड असं पकड.
एक मिनिट.
गेला गेला.
अशी खोचून.
ते लागेल.
केक हवा हे आहे, केक आहे.
तो म्हणत होते की बॅनर वगैरे असतात तर मग बरं पडलं असतं.
पाणी नसला ना तरी चांगलं जगतो.
साग पण तुमचा काय मरणार नाही.
नाही, साग तर सागाला मरण नाही.
साग तर मरणच नाही, फक्त वाढ खुंटते पाणी नसल्यामुळे.
हा.
ते कुणाल आले?
मला सांगितलं, मला ऐकलं नाही.
कुणालचा नंबर आहे का?
तुमचा हात ते बा- हे झालं.
तो इथे आहे का?
तिकडचे आता ज्यांनी आ- एखादंच लावलंय त्यांनी आता तिकडे पाठवायचे. दुसऱ्या ज्यांनी लावलंय.
हां मॅडम, इकडं.